एका गावात एक मोठा जलाशय होता. त्या जलाशयातील सगळे जलचर अगदी खेळीमेळीने राहत होते. कधी कधीच भांडत नसत आणि एकमेकांवर प्रेम करत. एकदा काय झालं, त्या जलाशयात एक थकलेला म्हातारा बगळा तिथे आला. त्या बगळ्याचे आता वय झाले होते, त्यामुळे त्याला शिकार करणे अवघड होऊ लागले. त्या बगळ्याला माशाची शिकार करावीशी वाटली, पण ते शक्यच नव्हते, कारण तो वयोवृद्ध झाल्याने त्याच्या अंगात चपळता नव्हती. आता काय करावे बरं? त्याने मग खूप विचार केला आणि त्याला एक युक्ती सुचली. तो हळूहळू चालत जलाशयाजवळ गेला आणि जोरात बोलायला लागला. बगळे आजोबा म्हणाला, बरं का मित्रांनो, ऐकलं का? आत्ताच मला कळलंय की या जलाशयातील सगळे पाणी काढून टाकणार आहेत. मग आपण सगळे विनापाण्याचे कसे बरे येथे राहणार? मग आपण कुठे राहायला जायचे? सगळ्या जलचर प्राण्यांना हे ऐकून खूप काळजी वाटली. ते म्हणाले, बगळे आजोबा, तुम्हीच काही मार्ग सांगा ना. आम्ही सगळ्यांनी कुठे जायचे? बगळे आजोबा म्हणाले, मला एक दुसरे जलाशय माहीत आहे आणि तेथे मुबलक पाणी आहे. तेथे तुम्ही सगळेजण खूप छान राहू शकाल. मग मी असे करतो, तुम्हा एकेकांना माझ्या तोंडात पकडून त्या जलाशयाकडे असलेल्या मोठ्या जलाशयात नेऊन सोडतो. काय मग आहे तयार? सगळ्यांनी बगळे आजोबाच्या या बोलण्याचा दुजोरा देत हो हो म्हणाले. प्रथम मासे जाण्यासाठी तयार झाले. काय मग छोटे बालदोस्तांनो, आपले बगळे आजोबांची तर युक्ती एकदम नामी होती. बगळे आजोबांनी पटकन 5-6 मासे एकदम तोंडात पकडले आणि उंच झेप घेतली. थोड्या वेळाने बगळे आजोबा परत आले. ह्यावेळी मगरताई पुढे झाली. बगळे आजोबांची तर तिला तोंडात धरून पुरी वाट लागली होती. मगरताई फार धूर्त होती. मगरताई म्हणाली, अहो बगळे आजोबा, माझे भाऊ मासे कुठे आहेत? मला ते दाखवा आधी, त्यांना मला एकदा डोळे भरून पाहू तर दे. इतक्यात मगरताईचे लक्ष खाली गेले. तेथे खडकावर माशांचा गोळा तिला दिसला आणि बाजूला काही मासे अर्धवट मरून पडलेले दिसले. मगरीला बगळ्याचा सर्व कावेबाजपणा लक्षात आला. तिने लगेच स्वतःचा जबडा उघडला आणि बगळ्याला गिळून टाकले. आता बगळ्याचा डाव मात्र त्याच्याच जीवावर उलटला होता. तात्पर्य, खरी पारख केल्याशिवाय पटकन कुणावरही विश्वास ठेवू नये.